नमस्कार. 9 दिवस नवरात्र झालं, विजयाचा दसरा साजरा झाला. एक हर्षोल्लासाचं आनंदाचं वातावरण सगळ्यांच्या घरोघरी होतं. देवीचा आशीर्वाद घेऊन आपण हे दिवस साजरे केले. या दिवसात एक नवीन उपक्रम मी राबवला. 9 वेगवेगळ्या स्त्रियांसोबत माझं असलेलं नातं, देवीची माळ 9 दिवसाची, परंतु मी माझी माळ या नात्यांची गुंफली. परंतु नैसर्गिक आपत्तीमध्येच आली आणि माझी ही नात्यांची माळ थोडीशी खंडली. जसं काही जणू माहेरचं माझं गणगोत सांगता सांगता मध्येच थोडासा थांबा आला आणि आता पुन्हा माझी उरलेली 4 नाती गुंफायला मी हातात घेतली. अर्थात माझी 6वी माळ आज माझ्या एका नव्या नात्याला अर्पण करते. ते नातं आहे माझ्या मैत्रीण कम नंदेच्या नात्याला, माझ्या आयुष्यात आलेल्या या एका अत्यंत सोनेरी नात्याला. प्रत्येक मुलीचं स्वप्न असतं एक तरुण वयात आल्यानंतर आपलं सासर, आपलं लग्न होऊन ज्या घरात जाणार आहे त्या घरातली माणसं आणि त्यातही एक हळूवार असलेलं नातं, म्हणजे जर त्या घरात नवऱ्याला असलेली बहीण जी आपली नणंद म्हणून असते, खरं म्हणजे थोडीशी मनात भीती असते, पण हलकीच एक जागा मैत्रिणीचीही तिच्यासोबत होऊ शकते. खरं म्हणजे प्रत्येक स्त्रीचं स्वप्न असतं की लग्न होऊन सासरी जाईल, माझं सासर कसं असेल, सासरची माणसं कशी असतील, त्या घरामध्ये सगळ्यात एक नातं जे असतं की जे कदाचित मैत्रीण म्हणून जिच्याकडे आपण बघू शकतो असं नातं असतं नंदेचं. आणि तिच्याशी माझी ओळख झाली ती सगळ्यात पहिल्यांदा फोनवरती. सुदैवानं आज या पिढीला आपल्या सासरी जायच्या आधी आपल्या सासरच्या लोकांशी बोलायला मिळतं, संवाद साधायला मिळतो, एक जिव्हाळ्याचं नातं जोडायला मिळतं, ते फोनच्या माध्यमातनं, पहिले होणाऱ्या भेटीगाठींच्या माध्यमातनं, पत्रांच्या माध्यमातनं. त्याच्यामुळे पहिल्यांदा मला भेटायच्या आधीही तिच्याशी माझं फोनवरती बोलणं झालं आणि फोनवरती साहेबांनी माझं बोलणं करून दिलं की घे ताईला बोल. मला वाटलं ताई साहेबांची बहीण, साहेबांची पर्सनॅलिटी एकदम भारदस्त आणि साहेबांची बहीण म्हणजे एकदम भारदस्त. ताईला बोल म्हटल्यावर साहेब जिला ताई म्हणतात ती काहीतरी एकदम डेंजर आणि भारदस्त असेल असं वाटलं. परंतु फोनवर बोला वहिनी साहेब असा अत्यंत सुंदर मंजूळ किणकिणता आवाज, जणू काही एखाद्या मंदिरातली घंटा किणकिणावी इतका सुरेल आवाज कानावरती पडला आणि त्याच क्षणी नणदेबद्दल असणारी एक अनामिक भीती गळून पडली आणि एक सुंदर मैत्र त्या शब्दांनीच आमच्या दोघींमध्ये जोडून आलं. आणि तिथून सुरू झालेला हा प्रवास, अहोपासून सुरू झालेला प्रवास आता तो अगपर्यंत येऊन ठेपलेला आहे. या अत्यंत सुंदर नात्याचा हा प्रवास तुमच्यासोबत बोलताना मला खरंच मनातून आनंद होतो आहे. फोनवर झालेली आमची ओळख, नंतर ती जेव्हा प्रत्यक्ष बघायला आली, म्हणजे फोनवर तर छान मैत्री झालीच होती, परंतु तिच्या स्वभावातला खट्याळपणा, तिच्या स्वभावातला मिश्किलपणा ती जेव्हा बघायला आली, पाहुणे सासरची जेव्हा बघायला येतात तेव्हा रितसर तो कार्यक्रम झालेला आणि त्या कार्यक्रमात सगळेजण असे जसे रितसर बसतात, चारही बाजूनी सगळी पाहुणी मंडळी, पुरुष मंडळी बघायला बसलेली. मी आपली डोक्यावर पदर घेऊन सगळ्यांच्या समोर खाली मान घालून बसते, माझ्यासमोर खिडकी आणि मी सहज नजर वर करून बघते तर खिडकीतनं आमच्या ताईसाहेब तिकडनं माझ्याकडे बघतात आणि मला वाकुल्या दाखवतात आहे. मला आलेलं फसकन हसू मी कसं तरी मनात दाबून टाकलं आणि म्हटलं, बापरे, साध्या सुध्या नाही आहेत आपल्या आईसाहेब, हे जरा काहीतरी डेंजर समीकरण दिसते. आपल्यासारखं एक कॅरेक्टर आपल्याला आपल्या सासरी केवळ मैत्रीण म्हणून नाही तर बहिणीची जागा घेणारे सुद्धा मिळतंय. आयुष्यातली बहिणीची असलेली कमी आपली नणंद भरून काढणार ही दुसरी हमी मला त्या दिवशी मिळाली. आणि अर्थातच लग्न होऊन आल्यानंतर घरात एक आश्वस्त आधाराचा हात, एक आश्वस्त असा कोपरा, एक सुंदर भक्कम आधाराचा हात ताईने मला दिला. एक खूप छान नातं, एक मनस्वी नातं, हळूवार नातं माझ्यात आणि आमच्या ताईमध्ये निर्माण झालं. खूप गप्पा, रात्रभर गप्पा करणाऱ्या आम्ही दोघीजणी, म्हणजे आम्ही दोघींनी गप्पा करायला बसावं आणि रात्र सरून जावी आणि पहाटेचा सूर्य उगवावा अशा तर कित्येक रात्री आम्ही एकमेकांसोबत घालवल्या. तिच्या आयुष्यात अनेक दुःख आले, अनेक चढ उतार आले, त्या अनेक प्रसंगांचं साक्षीदार मला होता आलं, अनेक तिच्या अडचणींच्या प्रसंगी मला तिचा आधार होता आलं आणि अनेक माझ्या आयुष्यातल्या चांगल्या वाईट प्रसंगांना ती माझी भक्कम भिंत म्हणून उभी राहिली. प्राक्तन लागतं माणसाला. मी खरंच काहीतरी पुण्य केलं असेल की अशा पद्धतीची नणंद मला माझ्या आयुष्यात मिळालेली आहे. अत्यंत गोड गाता गळा, सुंदर आवाज. म्हणजे मला खूप वाईट वाटतं तिच्यासाठी की ज्या क्वालिटीज तिच्यामध्ये आहे, जी गुणवत्ता तिच्यामध्ये आहे, त्या मानाने खरंच तिला पाहिजे तसं आयुष्य नाही मिळवता आलं, नाही देता आलं. तिच्यावर खरोखरच अन्याय झाला त्या बाबतीत. परंतु आज ती त्या पद्धतीने सुंदर आयुष्य जगते, ज्या तिला करते. तिला स्वतःचा गाण्याचा ग्रुप तिने क्रिएट केला. म्हणजे स्वतःला एक आनंदी आयुष्य कसं जगतात, अत्यंत सुंदर योग करते, योग टीचर आहे ती, चांगल्या पद्धतीने योग कसं करायचा, प्रचंड निसर्ग वेडी आहे, निसर्गात गेली की रंगबावरी होऊन जाते, निसर्गात गेली की रानफुलांसारखी बागडते, अशी सुंदर सुगरण आहे, हाताला चव आहे, एखाद्याची शुश्रूषा कशी करायची, काळजी कशी घ्यायची, हा एक तिच्यातला खूप महत्त्वाचा आणि चांगला गुण आहे. प्रत्येकाच्या हृदयात कसं शिरायचं हे तिला खूप चांगल्या पद्धतीनं माहिती आहे. तिच्याबद्दल बोलत बसले तर मला वेळही कमी पडेल. आमच्या घरी मुलांना जीव लावायचा असेल, सासूबाईंसोबत माझ्याबद्दल माझी काही जागा मांडायची असेल, माझी काही बाजू घेऊन बोलायचं असेल तर माझी वकील बनूनही घरात ती राहते. अर्थात आईचं आणि माझं पण नातं खूप छान आहे, त्याच्यामुळे तशी वेळ काही फार येत नाही. परंतु म्हणजे तिच्या माझ्या नात्याला नावही देता येणार नाही. एक असं वेगळं नातं, एक वेगळं मैत्र माझ्यात आणि माझ्या नणंदबाईंमध्ये आहे. खरं म्हणजे माझी पूर्वीची मी ताईला लिहिलेली पत्र जी आहे त्यात अहो ताई साहेब, ताईंना साष्टांग नमस्कार वगैरे असे पत्र मी ताईंना लिहिलेली आज जेव्हा वाचतो आम्ही, किंवा ताईंनी मला पत्र लिहिलेले की अहो वहिनी साहेब, वहिनींना साष्टांग, असे पत्र ताईंनी मला लिहिलेले, आज आम्ही तेव्हाची पत्र बघतो तेव्हा आम्हाला खूप हसायला येतं की हे अहोचं नातं आज अगं ताई आणि अगं मेलेपर्यंत येऊन पोचलेलं आहे. इतकं सगळं असं अद्वैत नातं.
आम्हाला जणू काही दोन वेगवेगळ्या प्रवाहात आलेल्या नद्या एकत्र याव्या, त्यांचा संगम व्हावा आणि एक प्रवाह होऊन त्या पुढे वाहत निघाव्या, इतकी सुंदर एकरूपता आमच्या नात्यात आलेली आहे.
या सुंदर नात्याला अजून एक किनार आहे आणि ती दुसरी किनार म्हणजे जेव्हा मी तिच्याकडे जाते तेव्हा मी तिची नणंद असते आणि ती माझी भावजई असते. आणि या नात्याने मस्त मी छानपैकी तिच्याकडे माझं माहेरपण अनुभवते आणि तीही तेवढ्याच हक्काने माझं त्या ठिकाणी माहेरपण पूर्ण करते. इतकं छान मला वाटतं, इतकं सुंदर नातं मला वाटतं कुठल्या नणंद भावजांमध्ये अभावानेच आढळून येईल. कारण तिच्या घरी गेल्यानंतर उशिरा उठणं असेल, मनासारखं पाहिजे त्या हक्काने तिच्याकडनं करून खाऊन घेणं असेल, सगळे लाड करून घेणं असेल आणि याचा मुख्य आधार म्हणजे आमचे भाऊजी, ताईचे मिस्टर, आदरणीय अशोक भाऊजी देसले. तर बहिणीच्या नात्याने प्रचंड प्रेम करतात, खूप जीव लावतात. आणि माझी बहीण घरी आली आहे तर माझ्या बहिणीचे सगळे लाड केले पाहिजे, माझ्या बहिणीचा सगळा मान सन्मान झाला पाहिजे, इतकं आवडीने ते स्वतः जातीने लक्ष घालतात आणि तीसुद्धा त्याच प्रेमाने त्याच हक्काने माझं ते नणंदपण पूर्ण करणे, नणंदेचा हौस पूर्ण करण्याची माझी हौस तिथे गेल्यानंतर ती माझी पूर्ण भागवते. किती कमाल नातं, किती कमाल जिव्हाळा, किती कमाल प्रेम ताईने मला माझ्या आयुष्यात याही नवीन नात्याचं दिलेलं आहे. खूप छान वाटतं मला त्या सगळ्या क्षणांचं. असं हे सुंदर नातं परमेश्वराने मला दिलेलं आहे.
म्हणजे प्रवासात खूप जण एकमेकींना आम्ही भेटलो तर सहप्रवासी अनोळखी असेल तर तो विचारतो, तुम्ही दोघी बहिणी आहात का? आम्ही एकमेकींकडे बघतो आणि म्हणतो नाही. मग ते म्हणतात ओके, मग मैत्रिणी का? मग आम्ही म्हणतो नाही. मग ते म्हणतात ओके, मग तुम्ही शेजारी वगैरे असता? म्हणतो नाही. मग ते म्हणतात मग कोण आहात? म्हणतो तुम्ही सांगा कोण आहे. ते म्हणतात तुम्हीच सांगा. म्हटलं आम्ही नणंद भाऊजाई आहोत. म्हणजे नणंद भाऊजांमध्ये इतकं चांगलं नातं असू शकतं हे लोकांना पटतच नाही. इतकं छान नातं आहे. परमेश्वर करो हे नातं असं सुंदर बहरत राहो. आमच्या सगळ्या कुटुंबियांना आमच्या दोघींच्या माध्यमातून खूप चांगलं वातावरण देण्याची ताकद आमच्या दोघींमध्ये हो, हीच मी मा जगदंबेला प्रार्थना करते. आणि अशीच नाती प्रत्येक घराघरात निर्माण हो. अशी नाती जर घराघरात असतील तर कुठल्याच घरात क्लेश, वाद हे कधीच होणार नाही. देणं घेणं, रुसवा फुगवा हा नाद तिच्यात कधी आला ना, मान सन्मान, काही लपवाछपवी हे माझ्यात कधी आलं. हे असंच सर्वांग सुंदर नातं सर्वार्थाने भरत राहो, हीच प्रार्थना मी आज या निमित्ताने करते. खरोखर परमेश्वरांनी दिलेल्या या सुंदर अशा नात्याला माझी ही सहावी माळ मी आज अर्पण करते. जगदंब.